हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे का म्हणजे आपण सगळे का नाही खूप आर्थिक चुका करतो. मी पण खूप चुका केलेल्या आहेत. त्यामुळे ह्या आर्थिक चुका आपण टाळाव्या किंवा करू नये ह्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवते. ह्याला काही वयोमर्यादा नाही. 10 वर्षाचा मुलगा पण करेल, 25 वर्षाचा करेल, 60 वर्षाचा, 70 वर्षाचा, कोणीही करू शकते. आपण खूप कित्येक वेळेला आपल्याला कळतच नसते त्या आपल्या चुका आहेत म्हणून, पण नंतर कालांतरानं आपल्याला कळते ह्या चुका आहेत म्हणून. त्यामुळे मला वाटलं आपण ह्या सगळ्या गोष्टी शेअर कराव्या. का म्हणजे हे बघा, प्रत्येक चूक आपण ती चूक करूनच सुधारायला पाहिजे असं नाहीये. लोकांच्या चुका बघून सुद्धा आपण त्या चुका अवॉइड करू शकतो. एवढ्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. पहिली चूक म्हणजे जनरली माणसांना असं वाटते की पैसा आला की माणुसकी जाते. असं नाहीये. उलट पैसा आला की माणुसकी येते. आज आता टाटा असतील किंवा असे मोठे मोठे उद्योग, कितीतरी दवाखाने आहेत त्यांचे, कितीतरी सामाजिक संस्था आहेत. फ्रीमध्ये हजारो लोकांना तिथे सेवा मिळतीये. अहो, कशानं मिळतीये ही एवढी मोठी माणुसकी? कुठून आली त्यांच्याकडे? पैसा आल्यामुळे माणुसकी आली. त्यामुळे पहिली गोष्ट, पैसा आला की माणुसकी येते. हे बघा, आपल्याकडे पैसा आहे तेव्हा आपण कोणी मागितलं तरी इझिली 500 हजार देऊन टाकतो. तर पैसे नसलेला माणूस देऊ शकतो का? आहे, तो खूप चांगला माणूस आहे. अहो, त्यालाच नाहीये, त्याचेच पोरांच्या शाळेच्या फी भरायला त्याच्याकडे पैसे नाही, मग तो तुमची कसली पावती फाडणार? शक्य आहे का? मग तुम्ही त्याला माणुसकी नाही म्हटलं की चालेल का? नाही. त्यामुळे आपल्याकडे पैसा आला तरच माणुसकी असते, हे लक्षात ठेवा. पैसा नसला की माणुसकी नाही. म्हणजे आपण म्हणतो तसा तो मनानं किती चांगला असला तरी तो तुम्हाला मदत करू शकत नाही आर्थिकरित्या, त्यामुळे आपण लगेच म्हणतो त्याला काय माणुसकी नाही आहे, असं नसते. पण पैसा आला की माणुसकी येते, म्हणजे आपण नंतर तिथे मदत करू शकतो. आणि दुसरं, ह्या चुका, काही काही चुका एवढ्या बारीक चुका आहेत. आपल्याला माहीत आहे, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, "A spark neglected can burn the house." Why house? Even the city. हां, इवन छोटीशी चूक त्यामुळे खूप मोठं नुकसान करू शकते. किंवा एखादा बोट म्हणा किंवा जहाज, शिप I mean, त्याला एक अगदी छोटं छिद्र असलं, नावेला असू दे जहाज, तेवढे त्यातनं सुद्धा ते शिपला म्हणा बोटला तर बुडवू शकते ना. तसंच होत असते. ह्या छोट्या छोट्या चुका आणि ह्या छोट्या चुका भावनात्मक असतात कित्येक वेळेला, आणि ह्या भावनात्मक चुका आपल्यासारखले मध्यमवर्गीय गरीब लोक जास्त करतात. खूप मोठे श्रीमंत ह्या चुका करत नाहीत. आपण म्हणतो, अहो वेळेला आपण मदत केली नाही ते कोण करायची? आपल्या लोकांना आपण वेळेला मदत करायला पाहिजे का नाही? हां, अडचणीत आहे तो मदत करायला पाहिजे. आता हा विचार अंबानीनी केला तर सगळ्या गरिबांचं मी कर्ज फेडून टाकणार असा विचार केला की शक्य आहे का? तेच रस्त्यावर येतील पूर्ण भारतातले प्रत्येकाचं कर्ज फेडायचं म्हटल्यावर. केवढे मोठे श्रीमंत असले तर त्यांना भारताचा कुबेर म्हणतात, तो कुबेर सुद्धा रस्त्यावर येऊ शकेल. त्यामुळे ह्या भावनात्मक चुका आपण मध्यमवर्गीय करतो. त्यामुळे पहिलं मी आहे, अनुभवाचे बोल आहेत बरं का, कोणालाही कर्ज उसने पैसे देऊ नका, कोणाकडनंही घेऊ नका. गरज पडली की घेऊ देत, बँकेतनं हेतनं घेऊ देत, तिथे कसं सगळं लीगली प्रोसिजर आहे, लीगली ते फेडले जातात. पण असं आपल्याकडनं कोणी घेतले की 99% ते पैसे परत येत नाहीत. आता तुमचा काय अनुभव आहे मला सांगा. माझा अनुभव तरी हा आहे. हां, अमुक महिन्यानं देतो, अमुक दिवशी देतो म्हणतात, नाही देत. आणि तेवढे दिवस झाल्यावर तुम्ही मागायला गेलात की तुम्ही विलन बनता. काय एवढेसाठी मागे लागले, तमुक तमुक असा. वेळेला त्यांना तुम्ही मदत केलेली आहे तेच समजून घेणं सोडाच, उलट तुम्हीच कोणतरी विलन बनता. त्यामुळे कोणालाही उसने पैसे द्यायचे नाही, कोणाकडनंही घ्यायचे नाही. दोन्ही पाळायचं, द्यायचे नाही, घ्यायचे नाही. त्यामुळे हे भावनात्मक चुका करू नका. ओ वेळेला आपण केलं नाही तर कोण आपल्याला नको का वेळेला, आपल्याला वेळेला कोणी येत नाहीये, बघावं ते तुम्ही. आणि कित्येक वेळेला का नाही आपण स्वतः सुद्धा फसतो. मी म्हटलं कित्येक वेळेला न कळत. 999ची म्हणून साडी घेतली एका बाईनं आणि ॲक्च्युअली कॉस्ट होता त्याचं 1999, म्हणजे 2000ची. नजर चुकेनं, नजर चूक झाली तिची, घेतल्यावर मग कळला, मग काय काढून दिली ना. असं कधी कधी चुका होतात. ह्याच्याशिवाय कित्येक वेळेला आपण सेविंग्स म्हणतो किंवा इन्शुरन्स म्हणतो, ह्या सगळ्या इन्शुरन्समध्ये सुद्धा बरेच आपले पैसे जातात. तुम्ही म्हणाल इन्शुरन्स पाहिजे, हो फॅमिलीसाठी एक घ्या, आपले नंतर आपल्या फॅमिलीचं काय होणार पाहिजे, एक घ्या, पण जादा घेऊ नका. का म्हणजे तिथनं आपले पैसे योग्य प्रमाणे इन्व्हेस्ट होत नाही, म्हणजे आपलं नुकसानच होते. तिथनं फॅमिलीसाठी इन्शुरन्स म्हणून एक घ्या तुम्ही, but it is not investment, लक्षात ठेवा. बरीच जण आपण चुका करतो, म्हणजे आपण इन्शुरन्सला इन्व्हेस्टमेंट असं विचार करतो. Insurance is insurance, investment is investment. तर इन्शुरन्स आहे तर इन्व्हेस्टमेंट होत नाही. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करायचं असलं तर इन्व्हेस्टमेंट तज्ज्ञांकडे जावा किंवा स्वतः स्टडी करा आणि त्याचे प्रमाणे फॉलो करा. आणि लाईफस्टाईलमधनं सुद्धा आपण खूप चुका करतो. आपल्याकडे पैसे नसताना आपण काय करतो, हप्तेवर गोष्टी घेतो तर मग काय, मोबाईल असेल, TV असेल, काही असल्या गोष्टी, हे काय आहे हो? ही चूक आहे. घ्यायचं आहे ना तुम्हाला, तेवढे पैसे साठवा आणि मग घ्या. त्यामुळे इन्स्टॉलमेंटवर घेणं ही खूप मोठी चूक आहे. त्यामुळे कधीच ही चूक करायची नाही. मी सांगते तसं तुम्ही लोन ताई बँकेतला वगैरे फक्त दोन गोष्टींसाठी घ्या, घरासाठी घ्या, मुलांचे शिक्षणासाठी घ्या. पण अशा सगळ्या गोष्टींसाठी, गाडीसाठी म्हणा, मोबाईलसाठी सुद्धा घेतात, तेवढे पैसे साठवा ना आणि नंतर घ्या. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपल्याला कळत नाहीये. आपण खूप चुका करत असतो, त्यामुळे ह्या चुका आपण ओव्हरकम करायला पाहिजे. किंवा त्याच्याकडे आहे, माझ्याकडे नको का, मला पण पाहिजे, त्याच्याकडे पाहिजे म्हणून मला त्याची गरज आहे का? मला गरज असली की घ्यायला पाहिजे का? म्हणजे प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला गरज नसते. आपल्याला गरज आहे ती मग घ्या तुम्ही, नो डाऊट. पण फक्त त्याच्याकडे आहे म्हणून मला पाहिजे, तो करतो म्हणून मला पाहिजे, हां, हे असल्या चुका आपण करू नये असं मला वाटते. आणि हे बघा, आपल्याकडे पैसे असले की खूप मोठं समाधान मिळते आपल्याला, नसले की मानसिक समाधान मिळत नाहीये. त्यामुळे व्यवस्थितपणे आपण सेव्हिंग्स करायला पण पाहिजे. का म्हणजे हल्लीचं जग कसं आहे, असं अस्थिर आहे. कधी कोणाच्या नोकऱ्या जातील, कधी कोणाला काय होईल. अशा वेळी दवाखाने म्हणा, औषध पाणी, आपल्याला पैसा पाहिजे, पाहिजे पैसा. पैसा नको म्हणून नाही चालत, पैसेशिवाय काहीही होत नाही. त्यामुळे आपण थोडं तरी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आपला इन्कम काहीही असू देत, तुम्ही महिन्याचा खर्च काढा, प्रत्येक खर्च लिहून टाका, अनएक्सपेक्टेड खर्च कमी करा आणि ॲटलिस्ट थोडा अमाऊंट तरी महिन्याच्या महिन्याला बाजूला ठेवा. तो तुमच्यासाठी आणि कोणासाठी नाही. Have a good day.